संविधान दिनानिमित्त लातूरात पाचशे फूट लांब तिरंगा झेंडा घेऊन भव्य रॅली. संविधान दिनाच्या निमित्ताने लातूर शहरातील आंबेडकर चौक ते संविधान चौक या मार्गावर पाचशे फूट लांब तिरंगा ध्वजाची भव्य रॅली काढण्यात आली. संविधानाचे महत्त्व सर्वांना कळावे, संविधानाचा सन्मान व आदर प्रत्येकाने करावा, तसेच संविधानाविषयी सर्वांनीच एकजूट होऊन संविधानाचा योग्य सन्मान करण्याची भावना सर्व भारतीयांमध्ये निर्माण व्हावी यासाठी ही संविधान सन्मान तिरंगा रॅली काढण्यात आली असल्याचे मत भंते पयानंद यांनी व्यक्त केलं आहे. दरम्यान या संविधान सन्मान रॅलीला लातूर शहरातल्या नागरिकांनी व महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला असून लहान मुलांनी देखील या रॅलीत मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता.
संविधान हा देशाचा मूळ कणा आहे. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात लोकशाही टिकवली आणि या लोकशाहीमुळे आज देशातले विविध जाती धर्मातले, वेगवेगळ्या पंथातले लोक, संप्रदायातले लोक एका एका दिलाने, एका मनाने, सुखाने नांदत आहेत. आणि म्हणून हा देश अखंड टिकवण्यासाठी देशात संविधानाप्रती एकनिष्ठा भारतीय नागरिकांची झाली पाहिजे आणि देश असाच कायम अखंड ठेवण्यासाठी संविधानाप्रती सर्वांनी प्रेम आणि निष्ठा दाखवली पाहिजे.
रमन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.